हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते बरं का, तुम्ही व्हिडिओ बघताय पण लाईक करत नाही आणि हो, कोण नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करायला पण विसरू नका बरं का, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघत नाही आहे, त्याच्यासाठी मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्हाला सांगते. आता थंडी आता थंडी संपली आणि कडक असा उन्हाळा सुरू झाला आहे. दुपारचं पण भयानक ऊन लागते आणि त्याच्यामुळे खूप गरमी जाणवायला लागली आहे. आता आम्ही इथं बेडवरती झोपायचो पहिले, पण आता काय होतं, कुणाला तरी एकालाच हवा लागते आणि मग दोघांना हवा लागत नाही, मग असं व्हायचं आणि खूप गरमी होत होती. आणि धनुष पण मग रात्रभर चिडचिड करत राहत होता, कारण त्याला गरमी अजिबात सहन होत नाही, लगेच त्याला घाम येतो. म्हणून ठरवलं आम्ही की हॉलमध्येच झोप झोपायचं. मग गेले दोन तीन दिवस झाला आम्ही हॉलमध्ये झोपतोय. आणि मग माझं एक काम वाढलं आहे सकाळचं, ते म्हणजे अंथरुणं सकाळी सकाळी काढून ठेवायची. बेडवरती झोपायचं तेव्हा बरं होतं की हॉल वगैरे रिकामा असायचा, देवपूजा वगैरे लगेच करता यायची. पण आता असं होतं की सकाळी उठायचं, मग घेतलेली सगळी अंथरुणं काढायची, पण नंबर वाईज करतो आम्ही. संध्याकाळी ह्यांनी टाकायचं आणि सकाळी मी काढायचं असं ठेवलं, नाही तर मग कोणाला तरी एकट्याला जास्त त्रास पडतो आणि केलं पाहिजे, जराशी तरी हेल्प झालीच पाहिजे असं मला वाटतं. मग सकाळ सकाळी हे काम करून घेतलं आणि धनुषला सोडायला जायचं होतं, त्याच्यासाठी मी माझं आवरून घेतलं होतं. धनुचं पण सगळं आवरलं होतं, तो टी व्ही बघत बसला होता. पण माझ्याकडे थोडासा वेळ होता. मी जरी थोडासा वेळ जरी राहिला असेल ना शिल्लक, तर त्यातलं काम करून घेते. कारण काय होतं ना, धनुषला सोडून आल्यानंतर ना मला खूप थकल्यासारखं होतं. दहा वीस मिनटं तर मी अशीच निवांत बसून राहते. मग चहा प्यायचा मूड होतो, मग अजून काय काय म्हणून म्हट म्हणून जेव्हा मला टाईम असतो ना, जेव्हा त्याला सोडायला जाते, त्याच्या आधी जर काही दहा पंधरा मिनटं शिल्लक असतील ना, तर ती मी न न वाया घालवता, म्हणजे न बसता, न टी व्ही वगैरे बघत बसताना मी हे काम करून घेते, जेणेकरून मला पण आल्यानंतर ना त्रास होणार नाही. कपडे आतमध्ये आणून ठेवली, घरातला पसारा आवरून घेतला आणि मग त्याच्यानंतर मी त्याला स्कूलमध्ये सोडायला जायला निघाले. आणि तो ना स्कूलला जायचं म्हटलं की एवढा हॅप्पी असतो ना की काय सांगायलाच नको. तो जसं स्कूलला जायला लागला तेव्हापासून त्याचे असे नखरे असतात, म्हणजे सकाळी उठायचं, आवरायचं आणि छान असं स्कूलला जायचं हसत हसत. त्याला स्कूलमधून घेऊन पण आले. त्याच्यानंतर ना मग व्हिडिओ शूट करायला घेतला. त्याला ना खायला दिलं होतं प्लेटमध्ये आणि तो खालीच खात बसला होता. त्याला तर चांगली सवय लागली, टी व्ही बघायची म्हटलं तरी खालीच बसतो, किंवा जर काही खायचं म्हटलं ना तरी खालीच बसतो. पण रिमोट काही हातातनं माट हातातनं सुटत नाही. ठीक आहे, मोबाईल खूप बघायचा, मोबाईलची सवय पूर्ण मोडून गेली आणि आता टी व्ही बघतो. पण त्याचे पप्पा काय करतात ना, ऑफिसला जायच्या टायमिंगला टी व्हीची जी पाठीमागची केबल असते ना, मेन केबल, तीच काढून जातात, कारण मग तो टी व्ही बघतच नाही मग दिवसभर. तशी पण त्याला टी व्हीची आठवण येत नाही, पण जेव्हा टी व्ही चालू असते ना तेव्हा त्याला किती बघावे ह्याचंच भान राहत नाही. त्याला सारखं सारखं बॉटलनं पाणी प्यायला द्यायला नको म्हणून मी छोटासा ग्लास काढला आहे त्याच्यासाठी वरती, मग त्याच्यातनं त्याला पाणी प्यायला देते. आणि सारखी सारखी बाटली पण उपयोग करणं चुकीचं आहे म्हणून मग त्याला ग्लासमध्ये पाणी काढून ठेवलं, कारण तो खात बसला होता. आणि मी त्याला जबरदस्तीने वरती बसवलं, कारण तो वरती बसायला नकोच म्हणतो, कारण त्याला माहिती आहे खाताना तो खाली काहीतरी सांडतो आणि मग मी परत रागवते. त्याच्यापेक्षा म्हणत असेल मनातली मनात की जाऊ देत, हिचं बोलणं ऐकून घेण्यापेक्षा आपण खालीच बसता. बोलत बोलत सगळा पसारा पहिला आवरून घेतला आणि दिवसभर ना सगळ्या गाड्या वगैरे बाहेरच ठेवतो तो, म्हणजे हॉलमध्येच असतात सगळ्या गाड्या वगैरे, म्हणून मी सगळं त्याचं खेळण्यांचा बॉक्स आहे ना तो बाहेरच ठेवला आहे, जेणेकरून जेव्हा त्याचं खेळून होईल ना तेव्हा ते मी तिथल्या तिथं ठेवून देईल म्हणून. आधी ते सगळं बेडरूममध्ये ठेवलं होतं, पण मग मलाच त्रास होत होता, इकडून घे तिकडं टाक असं करून ते सगळं ठेवलं. आणि त्याची खुर्ची, परत स्कूल बॅग, टिफिन बॅग ते सगळं ना मी इकडं ठेवून देते, म्हणजे बेडरूममध्ये, जेणेकरून ते सेफ राहतं, नाहीतर मग इथं पड तिथं पड असं होऊन जातं. घरातली साफसफाई करायचं म्हटल्यावरती काय करावं लागत नाही, सगळंच करावं लागतं. धनुषला आज टिफिनला मी फक्त फरसाण दिला होता, मग त्याने काय ते सगळं खाल्लाच नव्हता. मग ते सगळं म्हटलं आता कचऱ्यात टाकून द्यावं, कारण परत टिफिनमधून आलेलं ठेवणं चुकीचं आहे म्हणून ते टाकून द्यायला घेतला. आणि जो काही वरती पसारा होता किचनवरती तो पण आवरायला घेतला. त्याला जे काय खायचं असतं ना तो येतो आणि ट्रॉलीमधलं काढून घेतो, त्याला काय खायचं ते प्लेट वगैरे स्वतः हातानं घेतो, फक्त जो खाऊ पाहिजे ना तो माझ्याकडे घेऊन येतो, फक्त प्लेटमध्ये काढून द्यायचं बस, मला एवढंच काम असतं. सगळा पसारा आवरून घेतल्याच्या नंतर ना मग मी घरात झाडू मारायला घेतला, कारण दिवसभर एवढी धूळ येते ना, म्हणजे दोन तीन टाईम तर झाडू मारावाच लागतो, पण तेवढ्यात पण संध्याकाळच्या वेळेला एवढी धूळ येते ना, म्हणजे कुठून एवढी धूळ येते ते समजत नाही. तरी पण मी दारं खिडक्या सगळं दिवसभर बंद ठेवते, कधीतरी सकाळचं ओपन करते, म्हणजे रोज सकाळी थोड्या टाईमसाठी ओपन करते आणि नंतर लगेच लावून देते. पण काय होतं ना, खालचंच खाली असल्यामुळे ना भरपूर धूळ येते आणि कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे तर बेमाफच. कपडे वगैरे सुक कधी सुकतील ह्याची मी वाट बघत असते, कारण कपड्यांवरती पण प्रचंड धूळ बसते. आणि संध्याकाळी टाकलेली कपडे जर सकाळी काढायची म्हणलं तर मला वैतागच येतो, एवढी झाडून झाडून मी कपडे बाहेर घेत आत घेते. मग कधी कधी अंगाला पण खाज सुटते त्या धुळीमुळे आणि भलतं म्हणजे जास्त करून सिमेंटच असते उडून येणारं, त्यामुळे तर जास्तच त्रास होतो. कालच बेडरूम चकाचक केली तरी पण ना कुठून एवढी धूळ येते त्याच्यामध्ये, म्हणजे आता साफ केल्याच्या नंतर ना तीन चार दिवस तर धूळ निघतच राहते, म्हणजे जी कुठं काय चिकटलेली वगैरे असते ना ती सगळी बाहेर निघते. मग मी स्वच्छ असं झाडू मारून घेतलं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले की मी तुम्हाला माझा उद्या हेअरकट दाखवेल म्हणून. केस माझे खूप खराब झालेत, म्हणजे मी पण इमॅजिन करू शकत नाही की एवढे केस खराब माझे झालेत. पण ठीक आहे, आता काहीतरी घरगुती उपाय करून त्यांना वाढवलंच पाहिजे. ह्याच्या आधी पण एवढे छोटे केले होते मी, पण लगेच वाढले होते. आणि माझा इतका हेअरफॉल सुरू झाला आहे ना, म्हणजे प्रमाणच नाही त्याला सांगायला. पाण्याचा प्रॉब्लेम आहे की मी एक मध्ये क्रीम वापरत होते हेअर स्पाची, त्याच्यामुळे कदाचित मला त्रास झाला आहे. पण माझे केस एवढे डॅमेज झालेत ना, खरंच खूप डॅमेज झालेत. आता काहीतरी करावंच लागेल. आता मेथीदाणे आणलेत मी रात्री, बघू आता तेल बनवायला कधी मला वेळ भेटतोय ते. ह्याच्या आधी एवढी कधीच माझे केस खराब झाले नव्हते, म्हणजे मी काहीच केसांना यूज करत नव्हते, तरी पण माझे केस खूप दाट होते आणि आता एवढे पातळ झालेत. लाज पण वाटते जराशी, पण it's okay, होतील कवर. सकाळी मी काय दूध गरम केलंच नव्हतं, कारण कालचं शिल्लक होतं दूध आणि सकाळी सगळ्यांचा एकत्र चहा झाला नाही, सॉरी ह्यांना तर चहा पण बनवून दिला नाही मी आज. धनुचा आणि माझा चहा झाला, त्याच्यामुळे दूध बरंचसं शिल्लक होतं, म्हणून म्हटलं संध्याकाळीच ही पिशवी तापवता येईल, म्हणून मग मी इकडे दूध ता गरम करायला ठेवलं. आणि हे पण ऑफिसवरून आले होते, मग तिघांसाठी पण एकत्र चहा ठेवला. ते ऑफिसमधूनच चहा घेऊन येतात, पण तरी पण आल्यावरती माझ्यासोबत पितात, म्हणजे जेव्हा मॉर्निंग शिफ्ट असते त्यावेळेस, इतर वेळेस अजिबात पित नाहीत. आणि मग मी मात्र त्यांच्यासाठी थांबते, कारण मग परत डबल डबल चहा करायचं म्हटलं की मला कंटाळा येतो आणि डबलदा चहा केला की माझं पण घेणं होतंच. आणि मला एकतर आधीच चहा पिला की त्रास होतो, तरी पण सवय लागलेली आहे ती काही जात नाही, म्हणून मग मी कंट्रोल करते, एकच टाईम फक्त चहा घेते. आणि आज ह्यांचा असतो उपवास सोमवारचा, सो जेवण पण लवकर बनवायचं होतं. त्यात आज माझी बिशी पण होती, म्हणजे बिशीसाठी पण जायचं होतं, पण फक्त विचार केला होता की पैसे द्यायचं आणि रिटर्न यायचं म्हणून. पण तरी पण म्हटलं असं असतं ना की आपल्याला बाहेर जायचं म्हटलं की काम करायला मूड येतो, हे आवरू का ते आवरू, ते आवरू का हे आवरू. तसंच माझं आज काहीसं झालं होतं, म्हणजे मी एवढी पळापळीत होते ना, म्हणजे मला हे आवरून जायचे ते आवरून जायचे, कारण आल्यानंतर ना परत बाहेर पण जायचं होतं, त्या सगळ्या गोष्टी. म्हणून पहिले भाजी टाकायला घेतली. ॲज युजल नेहमीप्रमाणेच मसाला घरामध्ये होता म्हणून थोडासा मसाला आणि लसूण खोबरं टाकलं. आणि आज नेमका शेंगदाण्याचा कूट पण नव्हता, पण मसाला होता, त्याच्यामुळे माझी भाजी पटकन तयार झाली. काय केलं ना, पहिलं तेल टाकलं, तेलामध्ये जो कांदा लसूण मसाला होता ना घरी काढलेला तो मसाला टाकला, लसूण खोबरं टाकलं, छान असं परतून घेतलं. आणि आधीच मी तेलामध्ये जिऱ्याला फोडणी दिली होती, कारण जिरे आम्हाला जास्त आवडतात म्हणून. त्याच्यानंतर ना मग डाळ आणि शेवग्याचे शेंग ते एकत्र भिजवून घेतलं होतं, मग ते टाकलं. घरातले सगळे मसाले टाकले आणि सांबार मसाला नव्हता म्हणून मग मी जास्त चिकन मसाला टाकला, कारण त्याचा पण फ्लेवर खूप छान येतो आणि सांबार मसाला असेल तर एकदमच उत्तम. आम्हाला शेवग्याची शेंग ना खूप आवडते, पण काय होतं ना कधीतरी शेवग्याची शेंग एवढी चवीची छान भेटते ना, म्हणजे भाजी एकदम साधी सिंपल जरी केली ना तर खूप टेस्टी होते. म्हणजे जसे गावाकडे आपल्या शेंगा भेटतात ना, त्यांना अधिक मांस असतं, म्हणजे जास्त मांस असतं त्या शेंगांना, मग त्या शेंगा जास्त चविष्ट असतात. पण कधीतरी ना एकदम खराब शेंगा भेटतात, म्हणजे नाहीत आवडत कधी कधी असं होतं, कारण मग किती भाजी आपण मन लावून केली ना तरी पण ती भाजी काही चांगली होतच नाही.
भाजी वगैरे टाकून घेतली, चवीपुरतं मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि मग फक्त राहिली होती कोथिंबीर टाकायची. मग गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली. आता जो उद्या टाईम भेटला ना तर एक डबा भरून कोथिंबीर चिरून ठेवणार आहे, कारण ना चिरलेली कोथिंबीर पण छान राहते आणि मग सारखं सारखं चिरत बसायला नको. आणि काय होतं, थोडीशी ओली असते ना त्याच्यामुळे इथं तिथं चिकटून बसते आणि मग ती माझ्याकडून तर खाली थोडीफार सांडतेच, मग ती पायाला एकदम कचकच अशी होऊन जाते. तर म्हटलं उद्या वेळ भेटला की नक्कीच चिरून ठेवेल. आणि किती कामं ठरवलीत अशी काय काय करायचे पण काहीच होत नाही, कारण आता एवढं ऊन लागतं, धनुषला पण घेऊन यायचं म्हटलं की खूप अवघड वाटतं आणि आल्यानंतर ना मला ना खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी दिवसभर नुसतीच अशीच आराम करते. खूप आळशी झालं आहे माझं शरीर, कधी त्याला परत कामाची सवय लागायची काय माहिती. फक्त मोजकीच कामं करते मी, जे रेग्युलर आहेत तीच, बस ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच होत नाही. आणि रात्रभर व्यवस्थित झोप पण होत नाही, त्याच्यामुळे सकाळी लवकर जाग पण येत नाही. असं माझं काहीतरी शेड्यूल झालं आहे, खूप वेगळं झालं आहे आता. काल ना बाजारातून ही बॉबी आणली होती, जे की धनुषला खूप आवडते. बाहेरचे खाऊ घालण्यापेक्षा आम्ही ह्या वस्तू घरीच करतो, म्हणजे दरवेळेसच उन्हाळ्यामध्ये आम्ही ना ह्या त्याला बॉबी आणतो आणि घरीच तळून मग मी देते. आता आज त्याने काही जास्त खाल्ल्या नाहीत का तर काय झालं होतं त्याला काय माहिती. जेवण वगैरे आवरून घेतलं, मग गॅसओटा सगळा क्लीन करून घेतला, भांडी छान अशी घासून घेतली, तेव्हा कुठेतरी किचन छान वाटतं. सगळं आवरून घेतलं आणि बाहेर जायचं होतं आम्हाला, म्हणजे आठ वाजता बाहेर जायचं होतं, पण आम्ही दहा वाजता बाहेर गेलो, फाट्यावरती गेलो होतो. आणि संध्याकाळचं कोणाला कोणाला गाडीवरती फिरायला मज्जा वाटते. आम्ही तर फक्त राऊंड टाकायला म्हटलं तरी कधी कधी जातो, कधी कधी मला भीती वाटते, कारण संध्याकाळी आमच्याकडे भरपूर ट्रॅफिक असते, ट्रक वगैरे वाहतात, त्याच्यामुळे नको म्हणते मी. पण कधी कधी मन हट्ट करतं की काय नाही चल जाऊयात म्हणून गेलो. जेव्हा आठ वाजता आम्हाला जायचं होतं त्यावेळेस पाणीपुरी खायची होती आणि जेवण वगैरे झाल्यावर प तरी पण ह्यांनी परत जबरदस्ती केली पाणीपुरी खाण्यासाठी. आणि आता इथं एक नवीन पाणीपुरीचा गाडा लागतो, इतकी टेस्टी पाणीपुरी भेटते ना, जशी आम्ही धायरीत खायचो सेम तशीच. मग पाणीपुरी खाल्ली आणि नेमकं उशीर झाल्यामुळे त्यातला कांदा पण संपला होता, मग तशीच पाणीपुरी एन्जॉय केली आणि घरी येता येता मग आईस्क्रीम घेऊन आलो. असा संपवला मी आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.